शिर्डीला गेल्यावर म्हणजेच माहेरी गेल्यानंतर मला जर काही मेकअप करायचा असला तर हेअरस्टाईल मी मैयाकूनच करून घेत असते. ते मेहंदी पण चांगली काढते, पण मला मेहंदी काढायला काही वेळच भेटत नाही, कारण एवढी गडबड सरबड असते. कुठं कुठं जायचं एवढ्या कमी वेळेत. काल केलेली जी ऑर्डर होती पूर्ण ती आज द्यायची होती. मी पॅक करून ठेवून दिली. मम्मीला म्हटलं ते येईन घेऊन जाईल, तोपर्यंत आम्ही फिरायला निघलो. देवाच्या बाप्पाला साऊथ इंडियन नाश्ता करायचा होता आणि मला आहे ना छान असं म्हणजे जी थाली असते ती खायची होती. लग्नाआधी पण खायचो, पण ज्या ठिकाणी खायचं ते बंद होतं, म्हणून एका रेडी काहीतरी होतं, रेडी हॉटेल होतं, तिथं गेलो आणि तिथं मस्त छान नाश्ता केला. तेव्हा पप्पांनाही आवडला. त्याच्यानंतर आम्हाला एका फ्रेंडकडे निघायचं होतं, त्यामुळे हा खरं तर टाईमपास केला आम्ही आणि हॉटेलमधून निघलो होतो. आता सरळ सरळ मैत्रिणीच्या घरी. ती खूप राहते एक म्हणजे पानमळ्याच्या तिकडं खूप आतमध्ये राहते आणि खूप छान आहे तिच्या घराचा एरिया. आम्ही लहानपणी खूप खेळलेलो आहे तिथं आणि पाणी आम्ही शिर्डीतलं पितच नाही, म्हणून जे हे असतं प्युरिफायरचं पाणी तेच पित असतो. एक रुपया टाकायचा, एक बॉटल भरायची, मस्त हे करायचं. गेले गेले देवा माझ्या मैत्रिणीच्या मुलांसंग खेळत होता.
मग हे पोरं कसं काय ते?
मैत्रीण थोडी बाहेर होती, ती येईपर्यंत आम्ही टाइमपास केला. खाऊ मस्त खायचं काम चालू होतं इथे. हे बघा आता
आपण निघणार रस्ता नाही. दादा आहे ना.
देवा आणि माझ्या मैत्रिणीच्या मुलं जेव्हा मोठे होते तेव्हा माझा हा व्हिडिओ बघून त्यांना खूप भारी वाटेल आणि सगळ्या गोष्टी अशा सेव्ह करून ठेवायला खूप छान वाटते मला, नाही का. असं आम्ही लहान होतो, आमची मुलं आज इथे खेळत आहे, आम्ही सेम असंच इथं पडेल असायचो. बाज अशीच प्रकारे इथे बाज असायची, पण ही अशी नव्हती, वेगळी होती. आणि बघा ही माझी फ्रेंड आहे आणि आम्ही लहानपणापासून सोबतच होतो आणि जीवलग आहेत. आणि असं पाच मैत्रिणी होतो आम्ही.
ए सोना,
आता एक पंजाबला, एक नाशिकला, असं खूप खूप ठिकाणी, सुरतला, असं आम्ही पाच जणी डिवाईड झालेलो आहे.
काय खाल्लं आता तू? ए छी, असं नाही करायचं.
कोपरगावला पण आहे आणि मी पुण्याला.
हे बाई, हे बघ, त्याचं बघून हे पळू राहील.
त्याचे पप्पा होते इथं, काका पण आता खूप बदलले, सगळेच बदलले.
हे ते
खूप वर्षानंतर भेटल्यावर खूप भारी वाटतं. नंतर घरी गेले, चेंज केलं आणि आम्ही डीमार्टला मस्त शॉपिंग करायला आलो. शॉपिंग काही जास्त करायची नव्हती, थोड्याफार वस्तू आम्हाला घ्यायच्या होत्या, म्हणजे असंच फिरायला म्हणून यायचं होतं म्हणून थोडंसं शॉपिंग घेत केली इथं. थोडेसे कपडे वगैरे घेतले, आईस्क्रीम वगैरे घेतली आणि काहीतरी अजून असंच उचलं पाचलीचे कामं केले.
कशा चटका येऊ का?
आणि त्यानंतर आता घरी निघलो होतो. देवाला टाकून दिलं होतं, कारण देवा खूप सारा पळत होतो इकडे तिकडं, त्यामुळे त्याला त्या ट्रॉलीमध्ये टाकून दिलं. <laughs> त्याला खूप भारी वाटत तो बुम बुम करत, त्याला वाटलं गाडी आहे. नंतर बिल वगैरे करून आम्ही बाहेर निघलो आणि आता दुसऱ्या दिवशीचा सकाळचा व्हिडिओ डायरेक्ट घेते मी, कारण की इथं होती आमची भाऊबीज जी जाता जाता आम्हाला करायची होती, कारण आज आम्ही निघणार आहोत पुण्याला जायला आपल्या इथं परत. आणि इथं भाऊबीज वगैरे सेलिब्रेट केली आणि नंतर आता चाललो होतो साईबाबाच्या दर्शनाला. इथं मंदिरामध्ये गेलो, तिकडं थोडं हिंडलो फिरलो आणि त्यानंतर जी आता फेमस झालेली जी मूर्ती आहे इथं थोडेसे फोटो काढले, व्हिडिओ वगैरे काय काढले नाही, एवढं वेळच नव्हता, निघायचं होतं. नंतर जो माझा फेवरेट अष्टगंध आहे इथला तो घेतला, कारण खूप वर्षानंतर मला चांगला अष्टगंध भेटला. माझ्याकडे आहे पण तो एवढं भारी नाही भेटत पुण्यातला.
नंतर आजी पणजीला भेटलो. आजी कामाला गेलेली होती. पणजीला भेटल्यानंतर आम्ही परत निघालो इथं आता घरी. बॅग वगैरे पॅक आधीच रात्री करून ठेवलेल्या होत्या आणि आता निघायचं आहे आपल्याला पुण्याला. पण मम्मीला असं वाटत होतं की देवानी राहावं, देवाला कसं काय सोडून जाऊ. नंतर देवाला एक राईड मारायला त्याचे पप्पा फिरायला घेऊन गेले. त्यानंतर बघा इथं माझी सगळी पॅकिंग होऊन झाली होती. आता साडी मी काही चेंज करणार नव्हती, ट्रॅव्हलिंग जरी करायची असली, कारण इथून जायचं आहे मला सागरदादाच्या घरी. सागरदादा घर तुम्हाला माहीत आहे मेन रोडलाच आहे. मग जाता जाता तिथे एक स्टॉप आमचा असतोच, येता जाता असतो. पण ह्यावेळेस आम्ही येताना आलो नाही, कारण जाताना म्हटलं ओवळून जावं. आता मम्मीला इथं बाय बाय करायचं काम चालू होतं. आता निघालो आम्ही सागरदादाच्या घरी. पण मम्मी आम्हाला थोड्या निम्म्या रोडपर्यंत सोडायला येणार होती, कारण मम्मीला असं जाऊच नाही वाटत गेल्यानंतर. हं. आता डायरेक्ट आम्ही येऊन पोहोचलो सागरदादाच्या घरी. बिचारे सागरदादा आता एक दोन महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झालेला होता, त्यालाही बरं नव्हतं, तेव्हा भेटायचं होतं त्याला. आणि बघा हे दोघं परत खेळायला लागले इथं.
येतं पाय बंधू प्रेम परत तो बरोबर खेळतो हा त्याला. त्याची पॅन्ट घालायची पद्धत काय. काय शोधताय?
तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मागच्या वेळेस घराचं नुकतंच काम चालू होतं, त्यांनी छोटीशी पूजा वगैरे करून घेतली आणि ते डायरेक्ट इथं दिवाळीला राहायलाच आले. आणि आता बघा मला निघायचं होतं, मी ड्रेस वगैरे चेंज केला, त्याआधी सागरदादाला ओवळून वगैरे घेतलं होतं. आणि नंतर आता निघायचं होतं, तर देवा काही निघायचं नावच घेत नाही. इथून मागच्या वेळेस तर तो रडतच होता. बघा वेदू किती नाटकं करतोय. गेल्या गेल्याच आम्ही सगळ्यात आधी ओवळूनच घेतलं, कारण मला साडी काढून फेकायची होती सगळ्यात आधी. नंतर चेंज वगैरे केलं, जेवण केलं आणि रात्रीचा आमचा प्रवास सुरू झाला. रात्र झाली आणि आम्ही घरापाशी येऊन पोचलो. जो पाणीपुरीवाला भैया आहे तिथे एक प्लेट त्यांनी पाणीपुरी खाल्ली, मी आधीच खाऊन घेतली. आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि माहेरून मी परत आलेली आहे. आता पुढचे ब्लॉग सुरू होतीलच.